नमस्कार, मी जयश्री, जयश्री रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे fruit salad, custard fruit salad कसं बनवायचं. तर वेळ न वाया घालवता पाहूया आपण आता त्याचा संपूर्ण व्हिडिओ, कसं बनवले आपण हे फ्रूट सॅलेड. तर फ्रूट सॅलेड बनवण्यासाठी इकडे मी सर्व साहित्य घेतले, ते दाखवते तुम्हाला. अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. एक ॲपल साल काढून असं बारीक चिरून घ्यायचं, चिक्कू, डाळिंब आणि द्राक्षे. द्राक्षे पण असे कट करून घ्यायचे आणि गोड कमी जास्त तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये आपण साखर वापरू शकता. तर आता सुरुवातीला आपण दूध गरम करूया. दूध तापत ठेवूया. तर आपलं आता इथे दूध गरम झालेलं आहे. ह्याच्यातील आपण आता एक चमचा दूध हे बाजूला काढून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण साखर घालूया. साखर चांगली विरघळून द्या दुधामध्ये. आता हे मी एक चमचा दूध काढलं होतं साईडला, त्यामध्ये आपण ही कस्टर्ड पावडर घालूया 2 चमचे आणि मिक्स करून घ्या. डायरेक्ट दुधामध्ये घातल्यानंतर कस्टर्ड पावडरच्या गोटळ्या तयार होतात, म्हणून असं वेगळं दूध काढून हे असं मिक्स करून नंतर आपण त्या दुधामध्ये ओतायचं. तर आता हे पहा, इकडे आता ही कस्टर्ड पावडर आपली दुधामध्ये मिक्स झालेली आहे आणि आपली आता साखरही विरघळलेली आहे. आणि हे जे कस्टर्ड आपण मिक्स करून घेतलेले आहे दुधामध्ये, ते आपण थोडं थोडं असं घालत घालतच असं दूध हे हलवून घ्यायचं, म्हणजे त्याच्या घोटाळ्या तयार होत नाहीत. एकदम तुम्ही ओतल्यानंतर सुद्धा ह्याच्या गाठी तयार होतात दुधाच्या. हे पहा, लगेचच पहा, हे आपलं आता कस्टर्ड घातल्यामुळे दूध आपलं आता हे घट्ट झालेलं आहे. तर असे कस्टर्ड टाकल्यावर घट्ट झाल्यानंतर गॅस बंद करायचं आणि आपण आपलं हे दूध आता थंड करून घेऊया. पूर्ण आपलं हे दूध थंड झाल्यानंतरच ह्याच्यामध्ये आपण फळं घालायची आहेत, नाहीतर मग गरम ह्याच्यानंतर घातल्यानंतर ना आपली फळं ती काळी पडतात. म्हणून आता आपण हे दूध थंड करून घेऊया.
तर इथे दूध आता पूर्ण थंड झालेलं आहे. आता आपण सुरुवातीला याच्यामध्ये ॲपल घालूया कट केलेलं. त्यानंतर आपण चिक्कू घालूया, त्यानंतर द्राक्षे, डाळिंब आणि सर्व मिक्स करून घ्या. आणि सर्व फ्रूट्स घातल्यानंतर आपण व्यवस्थित हे हलवून घ्यायचं, सर्व फळं मिक्स करून घ्यायची. आणि आपण आता झाकण ठेवूया आणि 1-2 तासासाठी थंड होण्यासाठी आपलं फ्रूट सॅलड आपण फ्रीजमध्ये ठेवूया. तर फ्रूट सॅलड आपण 2 तास फ्रीजमध्ये ठेवलं होतं, बघूया आपण आता. तर आता इथे थंडगार फ्रूट सॅलड आपलं तयार झालेलं आहे. आपण आता बाउलमध्ये सर्व करूया. तर तयार आहे ते कस्टर्ड फ्रूट सॅलेड, सर्वांच्या आवडीची, सगळेजण अगदी आवडीने खातील. उन्हाळ्यासाठी स्पेशल थंडगार कस्टर्ड फ्रूट सॅलेड. ही जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचे खात राहा, आनंदात राहा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू. Bye bye.